सर, आज तुम्ही गणपतीच्या सातव्या दिवशी इकडे पुण्यामध्ये आलेला आहे, तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्ही गणपती बाप्पाकडे काय मागता?
मी तर हेच मागतो की सगळ्यांचं चांगलं व्हावं आणि बाप्पा तर न मागता सगळं देतात.
आणि अशी कोणती इच्छा आहे की जी तुम्हाला वाटते की ती पूर्ण व्हावी आणि तुम्ही ती बाप्पाकडे मागितली आणि अशी तुम्ही अपेक्षा करताय की ती लवकर पूर्ण व्हावी?
मी एवढंच मागतो की माझे फॅमिली, माझे मम्मी पप्पा नेहमी हसत राहावं.
सर, तुमचं आता जे गुलाबी साडी होतं ते गाणं संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगभरात खूप प्रसिद्ध झालं, खूप ते गाणं वाजलं. तर आता आम्हाला त्यानंतर कुठला तुमचा एक असा एक्सायटेड प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे की जो आम्हाला ह्याच्यापेक्षा पण जास्त काही?
रिव्हील तर नाही करायचं आहे, पण लवकरच तुम्हाला मला वाटतं चांगला प्रोजेक्ट बघायला मिळणार.
म्हणजे आम्हाला एक प्रोजेक्ट तुमचा ह्यासारखंच एक गाणं तुम्हाला आमचं पाहायला मिळणार आहे हे नक्की मिळणार.
हा, लवकरच लवकरच, खूप कमी वेळात.
आणि सर, तुम्ही ज्यावेळेस गुलाबी साडी हे गाणं लिहिलं होतं त्यावेळेस तुम्ही काय विचार करून लिहिलं होतं? तुम्हाला असं वाटलं होतं का की प्रेक्षकांचा असा एवढा जास्त त्यावर प्रतिसाद मिळेल?
मी मोस्टली कॉमन गोष्टी ज्या सगळ्यांना आवडतील तशा गोष्टी रिसर्च करत असतो आणि गुलाबी कलर हा प्रेमाचा प्रतीक आहे आणि सगळ्या मुलींना किंवा सगळ्या लेडीजला आवडतो, तर मी त्या हिशोबाने ते गाणं केलं.
ओके, आणि सर शेवटी तुम्ही तुमच्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल? एक मेसेज तुम्ही तुमच्या ऑडियन्सला द्यायला इच्छित आहात?
हे सगळे खुश राहा, हसत राहा नेहमी, बस तेवढं सांगेल.
आणि आम्ही पण नक्कीच अपेक्षा करतो की पुढच्या वेळेस पण आम्हाला एक असंच जोरदार धमाकेदार गाणं पाहायला मिळेल आणि जेवढं गुलाबी साडीला प्रेम मिळालं त्याच्यापेक्षा दुप्पट आता ह्या आमच्या तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी ते मिळेल.
नक्कीच नक्की.
Thank you sir.
Thank you, thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.